नमस्कार मित्रांनो, जय हिंद. महाराष्ट्र शासनाच्या एक अत्यंत महत्त्वाच्या नोकरीची अपडेट घेऊन आपल्यापर्यंत आला आहो मित्रांनो. बघा, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, कार्यालय कुलसचिव, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी म्हणजेच अहिल्यानगर. तर बघा मित्रांनो, 31/12/2024चा हा GR आहे, ज्यामध्ये जाहिरात क्रमांक आहे. आणि बघा मित्रांनो, ऑनलाईन अर्जाचा दिनांक आहे 31/12/24 ते 30/1/25. मित्रांनो, लेट अपडेट आणली आपल्यापर्यंत थोडी, परंतु अजून 5 दिवस आहे, तुम्ही फॉर्म भरू शकता. यामध्ये विविध 28-30 घटकांची ही जाहिरात आहे मित्रांनो, ज्यामध्ये पहिलं पद आहे बघा, 241 पदे आहे मित्रांनो. गट क संवर्गातील पदाचे नाव आहे वरिष्ठ लिपिक म्हणजे सिनियर क्लर्क. याची सविस्तर तुम्हाला शैक्षणिक अर्हता आणि काय स्किल वगैरे लागते सविस्तर सांगेल मित्रांनो. यांच्या वॅकन्सी आहेत 241 गट क संवर्गातील, ज्यामध्ये वरिष्ठ लिपिका 21 पदे. मित्रांनो, वयाची शिथिलता आहे यामध्ये 18 ते 38पर्यंत हे तुम्हाला ओपन कॅटेगरीला फॉर्म भरता येईल, ज्यामध्ये स्पोर्ट, भूकंप प्रकल्प यांना देखील शिथिलता आहे आणि जनरलला 18 ते 38पर्यंत ओपनला आणि कॅटेगरीला 18 ते 43पर्यंत आणि माजी सैनिक यांना 2 वर्ष सवलत आणि आरक्षणानुसार भूकंप खेळाडू, माजी सैनिक, अंशकालीन यांना वेगवेगळी सूट आहे मित्रांनो. तर बघा, पहिलं पद आहे वरिष्ठ लिपिक 21 पदे. दुसरं पद आहे मित्रांनो स्टेनोटायपिस्ट म्हणजे की लघु टंकलेखक यांची 3 पदे आहे मित्रांनो. बघा, ग्रेड पे वगैरे सर्व दिलेलं आहे. तिसऱ्या क्रमांकाचं पद आहे मित्रांनो लिपिकनी टंकलेखक म्हणजे क्लर्क कम टायपिस्ट, यामध्ये 40 पदे आहे मित्रांनो. व्हिडिओ खूप मोठा होईल, यामध्ये तुम्हाला महत्त्वाची पदे मी सांगतो. बघा, यामध्ये तुम्ही शिपाई वगैरे, वाहनचालक, मजदूर, लेबर आणि भरपूर पहारेकरी अशी पदे आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, जोडारी म्हणजे फिटर यांची 2 पदे आहेत. तारतंत्री यांची 8 पदे आहेत मित्रांनो, तारतंत्री. बघा मित्रांनो, फोटोग्राफरचा कोर्स असेल तर यामध्ये छायाचित्रकार यांची 3 पदे आहेत. वाहनचालक या पदाकरिता मित्रांनो 14 पदांची जाहिरात आहे. बघा, सर्वसाधारण आणि भरावाची पदे, महिला, माजी सैनिक, खेळाडू, भूकंप, भरपूर पदे आहे मित्रांनो, 14 पदे आहे. आणि शिपाई या पदाची जाहिरात बघू आपण. बघा मित्रांनो, प्रयोगशाळा परिचर यांची 7 पदे आहे आणि ग्रंथालय परिचर यांची 3 पदे आहे. गणक म्हणजे काउंटर यांची 24 पदे आहेत. आणि बघा मित्रांनो, गवंडी मेसन यांची 2 पदे आहेत आणि माळी पदाची 23 पदे आहे मित्रांनो. माळीच्या जर तुम्ही कोर्स वगैरे केला असेल तर प्राधान्य. सुरक्षा रक्षक म्हणजे सेक्युरिटी गार्ड यांची 6 पदे आहे मित्रांनो आणि नोकरपाल यांची 2 पदे आहे. पिऊन म्हणजे शिपाई मित्रांनो, बघा मी तुम्हाला म्हटलं होतं शिपाईची 60 पदे आहे, भरपूर मोठ्या प्रमाणात पदे आहे मित्रांनो. पहारेकरी यांची, वॉचमॅन यांची 54 पदे आहे मित्रांनो. बघा, अनुसूचित जातीला 10 पदे, अजा 5 पदे, विजा OBC वगैरे विमाप्र सर्वांना भरपूर प्रमाणात पदे आहे मित्रांनो. मजूर म्हणजे बघा मजदूर यांची 365 पदे आहे मित्रांनो. भरपूर मोठ्या प्रमाणात मेगा भरती म्हणता येईल मित्रांनो. बघा, अवश्य तुम्ही फॉर्म भरून घ्या. शैक्षणिक अर्हता पण तुम्हाला सविस्तर सांगतो मी. बघा, यामध्ये दिलेलं आहे. बघा, पहिलं पद आहे वरिष्ठ लिपिक, याकरिता कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची किमान पदवी पाहिजे मित्रांनो. आणि टायपिंग दिलेलं आहे 30 शब्द प्रति मिनिट मराठी, वेग मर्यादा इंग्लिशची 40 दिलेली आहे. आणि बघा, मराठी, इंग्रजी, सामान्य बौद्धिक शक्ती यांचा पेपर होणार आहे 2 तासाच्या 100 गुणाकरिता. बघा मित्रांनो, जोडारी पदीकरिता 10वी पास पाहिजे तुमच्या आणि ITI पाहिजे, NCTVT certificate. आणि यामध्ये पण 100 तासाच्या 100 मार्काचा पेपर होणार 2 तासाकरता. बघा, दूरद्रव्य चालक यांच्याकरिता पण 100 मार्काचा पेपर आहे.
आणि बघा मित्रांनो, यामध्ये दिलेला आहे छायाचित्रकार, फोटोग्राफर याच्यासाठी 10वी परीक्षा उत्तीर्ण आणि यामध्ये पण ITI मागितलेला आहे. आणि बघा मित्रांनो, मिस्त्री, जोडणीकार, वीजतंत्री, विविध वेगवेगळे कोर्स आहे मित्रांनो. आणि बघा, वाहन चालक यासाठी तुम्हाला लाईट मोटर व्हेकल आणि SSC परीक्षा उत्तीर्ण आणि बॅच नंबर लागेल मित्रांनो. जे आपल्याला RTOचा बॅच भेटतो ना, त्याकरता तुम्हाला बस चालवण्याकरता बॅच नंबर आवश्यक राहील. आणि बघा, 60 प्रश्न आहेत, 1.5 तासाचा पेपर राहील. यामध्ये मराठी, इंग्रजी एकूण प्रश्न वगैरे दिलेला आहे बघा मित्रांनो. आणि बघा मित्रांनो, सुरक्षा रक्षक यासाठी 7वी मागितलेला आहे आणि माजी सैनिक यांना प्राधान्य देणार आहे, ज्यामध्ये 60 गुणांची व्यावसायिक चाचणी, 40 गुणाच्या फिजिकल होईल तुमच्या मित्रांनो. बघा, शासन निर्णय 4 मेनुसारमध्ये गटनुसार लेखी परीक्षा नाही, यांना लेखी परीक्षा नाही. आणि मित्रांनो, प्रयोगशाळा परिसर सेवल नोकरपर याकरता फक्त 10वी मागितलेला आहे, ज्यामध्ये तुमच्या 100 मार्काचा पेपर आहे 2 तासाचा. शिपाई याकरिता फक्त 10वी मागितलेला आहे मित्रांनो आणि 100 मार्काचा पेपर आहे 2 तासाकरिता. बघा, यामध्ये एकूण गुण दिलेले आहे 200. परीक्षेचे स्वरूप, परीक्षेची पद्धती मराठी, इंग्रजी, सामान्य बौद्धिक चाचणी 200 गुणाचे हे आहे. आणि मित्रांनो, व्यावसायिक शारीरिक चाचणी शेरा याच्या 100 मार्क, 100 प्रश्न आहे आणि 2 तास दिलेले आहे. बघा मित्रांनो, पहारेकरी 7वी उत्तीर्ण, माजी सैनिकास प्राधान्य. मजूरमध्ये चौथी उत्तीर्ण मागितलेला मित्रांनो आणि लेखी परीक्षा नाही. या 60 गुणाची व्यावसायिक चाचणी, शारीरिक आणि 40 गुणांची शारीरिक क्षमता चाचणी. बघा मित्रांनो, अर्ज तुम्हाला 30/1पर्यंत, 25पर्यंत सादर करायचा आहे, ज्यामध्ये वयाची अट सांगितल्यामुळे तुम्हाला 18 ते 43. मित्रांनो, चालन आहे ओपनकरिता 1000 रुपये. आता प्रत्येक एक्झामला तुम्ही पाहिलं असेल मित्रांनो, TCSद्वारे ज्या परीक्षा होतात त्यामध्ये 1000 रुपये चालन आहेत आणि 900 रुपये हे कॅटेगरीला आर्थिक दुर्बल घटक, अनाथ आणि मागासवर्गीय म्हणजे OBC, SC, NT, SBCला वगैरे. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही PDF 28 पेजची भरपूर मोठी जाहिरात आहे मित्रांनो कृषी विद्यापीठकरिता. तर नक्कीच मित्रांनो, तुम्ही हे PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर, जे Helping MK आपला चॅनल आहे मित्रांनो, सरळ सेवा एक्झामच्या, पोलीस भरतीच्या, यामधून डाउनलोड करून घ्या. तिथे मी सविस्तर टाकून देईन आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला पण. आणि मित्रांनो, अशा प्रकारची कृषी विद्यापीठाची जाहिरात आहे, अवश्य फॉर्म भरून घ्या मित्रांनो. शिपाई, वाहनचालक अशा आणि वॉचमॅन भरपूर मोठी पदे आहे मित्रांनो आणि गव्हर्नमेंट शासनाची नोकरी आहे, त्यामुळे नुसतं पोलीस भरतीच्या भरोसे राहू नका, फॉर्म भरून घ्या मित्रांनो. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काही अपडेट असली तर. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर चला मित्रांनो, भेटूया. धन्यवाद. जय हिंद.